प्रिये, व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. प्रिये, माझ्यासाठी तू आणि तुझ्यासाठी मी काय आहोत हे आता शब्दात सांगण्यासारखे राहिलेलेच नाही. शब्द तोकडे पडू शकतील आपल्यामधील भावना व्यक्त करायला. अर्थात त्यांना त्यांच्या मर्यादित जागेत मोजून मापून बसवावे लागते. आपल्या भावना या अथांग अशा समुद्राच्या पाण्यासारख्या आहेत. कधी खोलवर तर कधी चटकन डुबकी मारता येण्यासारख्या, कधी नितळ तर कधी गहिऱ्या गूढ अशा. सखे, प्रेम शब्दात व्यक्त होतच नाही मुळी. त्याला असते ती ओढ सहवासाची. नित्य सहवासातून उत्कट असे प्रेम फुलत जाते आणि त्याच प्रेमात कधीही अपेक्षांचे ओझे परस्परांवर लादले जात नाही. मैत्रिणी, तुझ्या सहवासात मी अनेक क्षणांचा सोबती झालो. कधी हसू तर कधी आसू अशा अवस्था अनुभवल्या, पण प्रत्येक वेळेला माझी मैत्रीण माझ्या सोबत आहे याचा विश्वास तू कायम देत गेलीस. सखये, पत्नीतील मैत्रीण शोधणे माझ्यासाठी तसे अवघड नव्हतेच, कारण पत्नी हे समाजासमोरील नाते आहे आणि माझ्या मनावर गारूड आहे ते तुझ्यातल्या माझ्या प्रिय मैत्रिणीचे. प्रिय मैत्रिणी मिनाली, तुला जागतिक प्रेमदिनाच्या अर्थात व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुझाच मित्र Sandeep Sudhir Joshi, पंढरपूर.